ज्या दिवशी मासे खाऊचे नाही ना, त्या दिवशी जेवणात केली जाता खास करून कचरी, केळ्याची, बटाट्याची, वांग्याची अशी कापा काढून घ्यायची आणि हळद, तिखट, मीठ लावून भाजायची. पण केळ्याची कचरी मी आज अगदी छान वेगळ्या पद्धतीने तुमका दाखवते. लाल मिरची, धणे आणि चिंच जराशी घालून वाटून मसालो लावायचो. तर त्याच्या आधी हे धुवून घ्यायची ही कापा आणि त्याका जरासा हलक्यासा थोडासा मीठ लावून ठेवायची 5 मिनिटासाठी. आणि मिरची, धणे आणि जराशी चिंच, अगदी जराशी पाणी घालून एक तासभर तरी किंवा अर्धो तास तरी भिजत ठेवा. भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घ्यायची ही मिरची, त्याच्यात हळद, मीठ, हिंग आणि 1 चमचो मसालो, बाचको मसालो, ह्या सगळा घालून वाटून घ्यायचा आणि ही पेस्ट केळ्याक लावायची. तर केळ्याक लावायची, बटाट्याक नाही हां. तर केळ्याक हे स्पेशली लावून मस्तपैकी एक 5 मिनटं ठेवून द्यायचं. उरलेलो मसालो तुम्ही माशा बिशाक वापरू शकतास. आता हेका हळद, तिखट, मीठ, लाल मसालो, हेका आंबट काय बटाट्याक घालायचा ना, ना लिंबू ना चिंच काही. बटाट्याची कचरी अशीच होता छान. तर आता एक तवो ठेवायचो पसरट मस्त, थोडा थोडा तेल घालायचा आणि तांदळाच्या पिठात घोळवून बटाट्याचे कचरे करायचे. ह्याच्यात रवो नाही घालायचो, बरं नाही लागत ते, वरून असं दडदडीत होतं तसे बटाट्याचे कचरे, क्रिस्पी होऊक हवे ते. तो रवो असं कडक होता वरचा वर आवरण आणि निघता मता भाजल्यावर. तर एकदा परतून मग झाकण ठेवायचं आणि एकदम आतून असे मस्त मऊ होतले. मग झाकण काढून परत 2-3 मिनिटांनी परतून परतून असे 2 वेळा भाजायचे, वरून क्रिस्पी होईपर्यंत बटाट्याची कचरी तयार. मग केळ्याची कचरी करताना त्याच तांदळाच्या पिठात 2 चमचे रवो घालून घ्यायचो आणि कचरे सोडून घ्यायचे तेलात. या तव्यांचा विशेष म्हणजे मधी तेल टिकणार नाही, बाजूनीच जाता. तसे कचरी भाजायची. ही सुद्धा कचरी एकदा उलट केली की परत त्याच्यावर झाकण ठेवायचा आणि 2-3 मिनटं मंद गॅसवर जरा ठेवून द्यायची. चांगली 3-4 मिनटं ठेवा. मऊ हे बघा, मऊशार शिजले ना ते छान असे की मग परत एकदा परतून परतून 2 वेळा वरून कुरकुरीत करून घ्यायचे. बस, ही झाली केळ्याची कचरी तयार. आता मस्त डाळीची आमटी, भात आणि बरोबर ही केळ्याची बटाट्याचे कचरे. मी एक कचरी आता खाऊन बघितली, ही बघा मस्त मऊ शिजली, वरून क्रिस्पी. जेवण वाढून घेतलंय, बरोबर कैरीचा आणि मिरचीचा लोणचा, कचरी, डाळ, भात. या जेवक तुम्ही पण. चला बाय.